Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही चॅ ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. असं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी सतरा तारखेला आहे. त्या सतरा तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या चोवीस एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची या जगतपालनाची या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस. कुंभ राशी, या सप्ताहात आपल्या एखाद्या लहानशा चुकीमुळे आपले मोठे नुकसान होऊ शकते, होण्याची शक्यता आहे. काय करायचं आहे त्यासाठी आपल्याला खूप सावध राहायचं आहे आणि ज्या गोष्टी आपल्या नजरेतून चुकाच आहेत, म्हणजे सबसेल चूक आहे ती समाजाच्या दृष्टीने किंवा कामाच्या दृष्टीने किंवा इतर गोष्टीतून, तर ती चूक वेळीच मान्य करा आणि त्या चुका होणार नाही याची काळजी प्रथमच जर आपण घेतली तर ते आपल्याला त्रास सहन करावाच लागणार नाही. बदनामी कदाचित होऊ शकते, मग त्याच्यामुळे मानसिक त्रास होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी शक्यतो या सप्ताहामध्ये आपण काळजी घ्या आणि चूक होणार नाही याकडे लक्ष द्या. आणि एखाद वेळी जर चूक झालीच तर ती मान्य करा, ती मान्य करून क्षमा याचना मागा. कोणासमोर जेव्हा कोणाबद्दल झाली असेल तर तुम्ही चुका करायच्या करून जर जर आणि वरचढ होणार असाल तर ह्याच्यातून पुन्हा आपल्याला मानसिक त्रास मोठा होऊ शकतो, नुकसान होईल ते वेगळंच. तर त्यामुळे काय सांगायचं, या सप्ताहात शक्यतो चुका करायला जाऊ नका. बोलत असताना सुद्धा विचार करून बोला. एखाद्या चुकीच्या शब्दाचा प्रयोग केल्यामुळे वादविवाद होऊ शकतो, त्याच्यातून वादविवादातून तो विकोपालाही वाद जाऊ शकतो, हे लक्षात ठेवा. नुकसान भरपाई सुद्धा द्यावी लागेल आपण एक चुकीचा शब्द बोलल्यामुळे. तर आपल्यावरती नियंत्रण ठेवा, नियंत्रण ठेवून बोला, वादविवाद करायला जाऊ नका. सर्व नियमांचं पालन करा. आपल्याकडनं नियमांचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्या. भले ते सरकार दरबारी असून दे, कुटुंबामध्ये असून दे, कुठे असून दे, तर कुठलेही नियम आपल्याकडनं तुटणार नाही याचंही लक्ष द्या. आणि अशाच काही नियमात चुकल्यामुळे किंवा चुकीचं वागल्यामुळे या सप्ताहात आपल्याला शक्यतो त्रास किंवा नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या शक्तीनुसारच आपण कामे करा, अतिशयोक्ती करायला जाऊ नका. ती अतिशयोक्ती म्हणजे अति काहीतरी करण्याचं, अति आत्मविश्वासाने काहीतरी करण्याचं आपल्याला कदाचित ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतो आपण, तो आपल्याला या सप्ताहामध्ये कदाचित महागात पडू शकतो. तर शक्यतो ओव्हर कॉन्फिडन्सने आपण कुठलीही कामं करायला जाऊ नका. जी आपण करू शकता, ज्याची क्षमता आपल्याकडे आहे आणि आपल्या क्षमतेमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच करण्याचा प्रयत्न करा. क्षमतेच्या बाहेर जाऊन जे काही करायला जाल तर त्याच्यातून आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो. या सप्ताहात आपल्याला जरा जपून वागायचं आहे, जपून चालायचं आहे, जपून करायचं आहे. काही गोष्टी करत असताना थोड्याशा नियमात राहून करायचं आहे. म्हणजे असा अर्थ नाही असं नाही की कायम तुम्ही नियमाचं उल्लंघन करा, आताच फक्त नियमाचं पालन करा, किंवा आपण कधी नियमाचं पालनच करत नाही आता नियमाचं पालन करा, असं मला काही म्हणायचं नाही. फक्त या सप्ताहात अशा काही सराउंडिंग गोष्टी घडू शकतात की जेणेकरून आपल्या चुकीच्या वागण्यामुळे, चुकीच्या बोलण्यामुळे, चुकीचं काहीतरी केल्यामुळे आपल्याला ते नुकसानदायी ठरणार आहे. तर ती लहानशी का असेना, तर याकडे आपल्याला सावध राहायचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या पंधरा आणि सतरा, शुभ अंक असणाऱ्या पाच आणि रंग असणाऱ्या पोपटी किंवा लाईट हिरवा रंग कुठल्याही प्रकारचा आपल्याला तो चालू शकतो. या सप्ताहात आपल्याला जी उपासना करायची जी आषाढी एकादशी आहे, या एकादशीच्या दिवशी जमत असेल तर कसले औषध उपचार सुरू नसतील तर मुद्दामून आपण उपास कराच आणि विष्णूच्या पूजेसाठी, विष्णूच्या सेवेसाठी वेळ देण्याचा प्रयत्न करा. दिवसभर आपल्याला जमत असेल तर नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णवे नमः, विष्णू सहस्रनाम, पवमान, जे काही आपल्याला येत असेल विष्णूचे संबंधित स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, ते पाठ करा आणि नक्की विष्णूंची उपासना करा. कारण कसं आहे बघा, सध्या चालू आहे साडेसाती. साडेसाती चालू असले तरी शनी महाराज कोणाचं ऐकतात माहितीये का तुम्हाला जास्त? शनी महाराज शंकराचं जास्त ऐकतात आणि शंकर कोणाचं ऐकतात? महाविष्णूंचं ऐकतात. जे हरिहरात जो करेल भेद तो जाईल नरकात, ते सांगितलेलंच आहे. त्यामुळे विष्णूची उपासना केल्याने शंकर भगवान खुश होतात आणि शंकर भगवानची उपासना केल्याने विष्णू खुश होतात. त्यामुळे तुम्हाला दोघांनाही आता सध्या उपास दोघांची उपासना जास्त करायची का, जर त्यावेळी तो वेळ मिळत असेल तर शनी महाराजांची पीडा कमी व्हावी. शनी महाराजांचं खरं सांगायचं गेलं तर ह्या साडेसातीच्या काळात तुम्हाला खूप चांगलं गेलेलं आहे, खूप चांगली साडेसाती गेलेली आहे, तसा मोठा त्रास झालेला नाही. तुम्ही तो त्रास समजून घेत आहात प्रत्येकजण, पण जे चांगलं होतं त्याच्याकडे बघत नाहीये तुम्ही, वाईट घडतंय त्याच्याचकडे फक्त टक लावून बघताय, दुर्बीण लावून. चांगलं घडतंय त्यालाही दुर्बीण लावून बघा ना, मग ते कशाने चांगलं घडतंय, कसं चांगलं होतंय, याही गोष्टी चांगल्या बघा. चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडतील आणि चांगल्या सुद्धा होतील. आणि येणाऱ्या एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा, त्या दिवशी आवर्जून आपले जे काही गुरु असतील, उपजीविकेचं साधन, शाळे शिक्षण, जे काही कुठलेही गुरु जे आहेत, जे कुठल्याही म्हणजे गुरुतुल्य जे व्यक्ती आहेत त्यांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा, त्यांचं दर्शन घ्या, तिथे जाऊन नतमस्तक व्हा, गुरुची कृपादृष्टी राहील असं काहीतरी चांगल्या गोष्टी आपण करा या सप्ताहामध्ये. म्हणजे गुरुची आणि महाविष्णूंची उपासना केल्यामुळे शनी महाराजांची सुद्धा आपल्यावरती कृपादृष्टी होईल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.